शेतकऱ्यांच्या खात्यात तीस हजार रुपये जमा. तर रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर रब्बीचं जे काही अनुदान आहे ती तीस हजार रुपये जे की या जिल्ह्यांमध्ये वाटप आता आज दुपारी तीन वाजल्यापासून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, त्यानंतर इथं तालुक्यांची जे काही यादी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर इथं आपण कोणकोणते जिल्हे आहेत त्या संदर्भात जे काही जी आर आलेले आहे ते आपण इथं चेक करणार आहे. सर्वप्रथम यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा. तर आता शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये तीस हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, त्याचप्रमाणे तीन हेक्टर असेल तर तीस हजार रुपये खात्यामध्ये जमा. सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा. तर त्यामधील जे काही तालुके जे काही तुम्हाला तालुक्यांच्या इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं फॉर एक्झाम्पल इथं हिंगोली जिल्ह्यांमधील हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगावन, वसमत. त्यानंतर बुलढाणा यामध्ये चिखली, सिंदखेड राजा. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्यामध्ये अमरावतीमध्ये अमरावती असेल, भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर. तर अशा जे काही तालुक्यांचा मध्ये समावेश आहे. अकोल्यामध्ये अकोट, अकोला, पातूर, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी, जे की इथं तुम्हाला जिल्हे आणि इथं तुम्हाला बघायला मिळेल. बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ. तर वाशिममधील जे काही आहे वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. त्यानंतर यवतमाळमध्ये जे असेल यवतमाळ, पुसद, बाबुळगाव, यवतमाळ, महागाव, उंबरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वर्णी, झरी जामणी. वर्ध्यामध्ये आहे वर्धा, सेलू, देऊळवाडी, आर्वी. त्यानंतर समुद्रपूर, हिंगणघाट, आष्टी, कारंजा. त्यानंतर इथं नागपूर, ते इथं तुम्हाला तालुक्यांचे नाव बघायला मिळेल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि जे के गडचिरोली, जे की एकोणतीस जिल्हे यामध्ये आहे. तर आता रब्बी हंगामाकरिता जे की यामध्ये कोल्हापूर जिल्हा, तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झालेले आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर त्यासाठी दहा कोटी जे की दहा कोटी दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे जे की कोल्हापूर जिल्ह्यांकरिता. तर इथं खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला जिल्हा जे आहे इथं दाखवलेला आहे कोल्हापूर. त्यानंतर कोल्हापूरमध्ये जून ते सप्टेंबर, तर यामध्ये बाधित शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे ते त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव इथं आहे. त्यांसाठी दहा कोटी इथं आलेला आहे, दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एक्केचाळीस अठ्ठेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर इथं दुसरासुद्धा जी आर इथं आलेला रब्बीसाठीच जी काही अनुदानाची रक्कम आहे हे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. तर इथं प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये तीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर या जिल्ह्यांकरिता तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख एवढा, त्याचप्रमाणे अकरा हजार निधी इथं आलेला आहे. तर इथं तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार निधी जे काही या जिल्ह्यांकरिता इथं आलेला आहे. तर आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, सोलापूर तर या जिल्ह्यांसाठी आलेला आहे तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार. तर त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागामधील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड आणि जालना आणि त्यासाठी आलेला इथं निधी. त्यानंतर हा देखील एक दुसरा जी आर इथं आलेला आहे. तर आता यामध्ये जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी तीन हजार रुपये, तर यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर हा जो निधी आहे ते या जिल्ह्यांमध्ये वाटपास सुरुवात. तर आता तुमच्या खात्यामध्ये व तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती निधी आला आला आहे व जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर जूनचे जे काही महिने ते वेगवेगळे आहे भरपाईचे, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि आलेला निधी तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग झालेला आहे. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर येते आपलं पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुन्हा पुणे, सांगली. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येते वर्धा, धाराशिव, लातूर आणि परभणी. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तीस हजार रुपये तीन हेक्टर असेल तर तुमच्या खात्यामध्ये तीस हजार रुपये आज दुपारी तीन वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.